नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर आपलं सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज सड्यावर जातोय. माहिती आहे तुम्ही दोन दिवस वाट बघताय व्हिडिओची, दोन दिवस मी काय अपडेट्स दिले नाहीत. आता हे बघा, असं ऊन पडलंय मस्तपैकी, कडक ऊन आहे. आता दुपारचे बारा वाजलेत आणि पुरानंतर काय नुकसान वगैरे झालं त्याचे अपडेट्स मी द्यायचे आहेत अजून पण. आमचा मागर हा बघा, आता सर्व ढोरं आमची सड्यावर आहेत आणि हा शेरू आता आपल्यासोबत सड्यावर येतोय. हा तर मंडळी, नुकसान तर झालंच आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. पण म्हटलं तुम्हाला एक फ्रेश वातावरणात फिरून आणावं, थोडंसं टेन्शन दूर होईल आणि एक फ्रेश वातावरण बघितल्यानंतर मूड फ्रेश होऊन जाईल तुमचा. सो म्हणून सड्यावर चाललो आहोत. bramhan bhojan आहे, bramhan bhojan जेवणाची मजा काय वेगळीच असते. हे बघा, इथून दिसणारा व्ह्यू पण मस्त आहे. हे बघा, हे आपल्या बाबाचं घर. हे बघा, आणि हा असा सड्यावर जाण्यासाठीचा मार्ग आहे आपला. तर आज bramhan bhojan आहे, तर bramhan bhojan जेवण्यासाठी आपण सड्यावर चाललो आहोत आणि सड्यावर काय नुकसान वगैरे झालं आहे का ते पाहणार आहोत. आपण नाचणीची शेती केली होती, तर त्या नाचणीच्या शेतीचे पण अपडेट्स तुम्हाला द्यायचे आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
हा, इथल्या पाण्याने ताण भागते. वर सड्यावर जाताना येताना आम्ही पितो इथलं पाणी, मस्त गोड असतं आणि नॅचरल मिनरल वॉटर.
व्यवस्थित. पण आता आतून दाखवतो. आतून बघा कसा आहे, व्यवस्थित पद्धतशीरपणे बांधलेला आहे. आतून तुम्हाला दिसेल हा मातीचा आहे. हे बघा, या भिंती व्यवस्थित चिऱ्याच्या मातीच्या भिंती आहेत. हे चिरे इथलेच आहेत, अगदी चिने हातोड्याने फोडून काढलेले त्यावेळी एकोणीसशे छप्पन साली. थांबा, असेल त्याच्यावर साल. ओ कधी सा-, किती सालचो आहो? हे काहीतरी साल काय काहीतरी दिसता या असा प्रॉपर नाही दिसत हा. हा पण लय जुनं असा. आणि आता इकडे आपलं जेवण ठेवलंय. एक दोन तीन चार पाच मेनू लय दिसतात आपल्याक. आणि हे असा कपाट ठेवलेला त्यावेळीच. हे बघा काय बांधकाम असा त्यावेळेचा कपाट. हे बघा, प्रत्येक एका खुटी मारलेल्या भिंतीक हयव खुटी. ही नागराची रुमणी असता, हातात पकडतात ती, ती रुमणी आतमध्ये भिंतीत बसवून हे असे नांगर वगैरे ठेव किंवा ढिपळे बिपळे ठेवूक जागा बनवलेली असा. हडे एक पद्धतशीर खिडकी केलेली हा. ही बघा पद्धतशीर. पूर्वी हे असे लाकडी हे केलेले होते, नाही हे लाकडी नवीन बसवलेले आहेत, हे लोखंडीच आहे पण हे मस्तपैकी विंडो.
हे बघा, हे खुटी तुम्हाला प्रत्येक भिंतीला दिसेल. आणि ही गव्हाणी म्हणजे गुरं बांधतात ती त्यावेळचीच आहे, याच्यामध्ये काय बदल नाही केला आहे. आता हे आतून जे सामान अवेलेबल मिळालं त्याच्यामध्ये याच्या याची डागडुजी केली आहे. जे लाकूड सामान आहे ते जुनंच लाकूड सामान वापरलेलं आहे, पत्रे फक्त नवीन आलेले आहेत. बाकी हे बार वगैरे जे उडून गेले होते, पूर्ण छप्पर उडून गेलं होतं. आपण वा चक्रीवादळाचा व्हिडिओ बघितला होता त्याच्यामध्ये. आणि इथे आता आपलं जेवण शिजलंय. सो हा अशा प्रकारे मागर आहे. सो तुम्हाला मागर तर दाखवला, आता आपली जरा संपत्ती दाखवूया. हे बघा, ही संपत्ती आपली. ते बघा किती ढोर आहेत बघा. ही इथे आहेत, ही इकडे आहेत, ही इकडे आहेत, ही इकडे आहेत. हे बघा चारी बाजूने तुम्हाला गुरच गुरं दिसतील. तिकडे पण आहेत पलीकडे. सो तरी किती असतील हो साधारण?
चाळीस चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास नग आहेत ना? तर पूर्ण या सड्यावर चाळीस पन्नास नग आहेत. थोडे मसूरचे आहेत. मसुरातले कोणचे कोणचे येतात?
काका सावंत, राजन
काका सावंत, राजा सावंत, राजन परब, गणेश परब, गणेश परब अशी काही माणसं असतात.
गणेश.
ती लय लांबसून ढोरा घेऊन येतात सड्यावर.
किलोमीटर, तीन किलोमीटर लांब.
हा तीन किलोमीटर लांबसून सड्यावर ढोरा घेऊन येतात बिचारे. आणि आमका का आमका जवळच आहे, एक घाटी चढली का आम्ही इलो. म्हटलं जेवायला वेळ आहे तर तोपर्यंत तुम्हाला आपण जिथे bramhan bhojan करतोय ती जागा फिरून आणावी. आणि तुम्हाला माहीतच असेल आपण इथे गवदेवासाठी येतो. हे बघा इथे आपल्या गवदेवाच्या त्या चुली आहेत. आणि हे बघा हे असं वटवृक्ष पूर्णपणे चारी बाजूला मस्त. आणि इकडे bramhan bhojan चालू आहे, पूजा चालू आहे.
चला आता नैवेद्य दाखवून डायरेक्ट. हो.
डाळ भात, बटाट्याची भाजी, सोजी, मीठ, सोलकढी, एक नंबर. मस्त जेवणी सारे तृप्त झाले. आता मस्त खोपीमध्ये जाऊन झोपायचं जरासं आणि त्यानंतर काम करायचं. काय काम हवं आज?
काय होईल सापळा सावळा आणून ठेव.
बापरे,
हा, तू तू घेऊन यायची.
आजचा दिवस बरं शोधलास तुम्ही.
हा, तिका चौकाने जावा. तू तू आणायचा सावळा द्यायचा. हे काम करायचं आणि उद्यापासून सकाळी आठ वाजता सड्या राहायचा.
जिरवतले आज म्हणजे
आठ उद्यापासून सकाळी आठ वाजता सड्या राहायचा.
आठ वाजता.
हा, आठ वाजता येऊन कॅनबिन भरायचा. सुटलो मग स्वप्न दुसरा काम करतो. आणलं.
चला
हा, आता जावा ए.
हा, आता असं जरा बघायचं. तर मंडळी आता आपण खोपीकडे आलो आहोत झोपण्यासाठी आणि this is art and this is artist Mahendra Thakur उर्फ मैग्या. मैग्याने आपली ही खोप बांधली आहे. ही बघा, तिथे आमची खोप असते, ती बघा तिकडे सांगाडा दिसतोय, मोठी खोप ही तयार होणार आहे. मैग्याचा बाबा आता येतोय तिकडून, ते बघा बैल घेऊन. मैग्या आता जोत बांधतो काय, जोत बांधण्यासाठी. आणि ही खोप आहे, बाहेरून दाखवतो पूर पहिली. हे बघा, ही अशा प्रकारे बाहेरून आहे, बघा मस्त. आणि त्याने चारी बाजूने असं खोलगट पाणी जाण्यासाठी केलंय. आणि मागून कसं बघा त्याने हा एक खांब लावलाय, मेड बोलतो आम्ही त्याला. एक दोन तीन चार, आणि हे असे मध्ये मध्ये छोट्या छोट्या मेडी लावल्यात आणि बांबूचा वापर केलाय त्याने. हे असं जाऊ लावलंय हे बघा, कारण त्याने खाली कुत्र्यांना वगैरे बसण्यासाठी दोन फळ्या ठेवल्यात हे बघा. आणि काहीतरी आपल्याला खत वगैरे ठेवायचं असेल तर ते खत वगैरे खाली ठेवू शकतो, त्याच्यासाठी तो आता इथे फळ्या बांधणार आहे. आणि हे बघा वर चढण्यासाठी हे दोन स्टेप ठेवले आहेत, असं चढून आपण वर जाऊ शकतो.
हे मस्त मेड मिळाली आहे का एका गेचुका आहे आणि या गेचकात त्यांना आता आहे पिशवी छत्री असं अडकवून ठेवू शकतो. इकडे विराज झोपलाय. हे बघा मुसकं बांधून ठेवलंय आणि आतमध्ये बघूया किती मोठी आहे. आपण असं वर चढून जाऊया. हे बघा इथे असं कागद वगैरे आतमध्ये या कप्प्यामध्ये ठेवू शकतो. याला कप्पा म्हणतात. असे कप्पे असतात ज्यावेळी आपण झावळ लावतो त्यावेळी. आणि आतमध्ये लांबच्या लांब आहे. आता विराज झोपलाय त्याच्यावरून लक्षात येत असेल. खाली पण एक दोन माणसं झोपू शकतात, इथे दोन तीन, अशा प्रकारे पाच सहा माणसं इथे झोपू शकतात. आ. आ. तर आता आपण इथे झोपणार आहोत आणि नंतर कामाला सुरुवात करूया. तर मंडळी आता आपला बाबा आलाय. बाबा काय म्हणतोस, या खोपीमध्ये कशी झोप वगैरे कशी लागते?
घबराव आम्ही काय इलो नाही अजून.
अजून इलाच नाहीस, पण मस्त बांधल्या ना झेलान खोप तुझ्या.
हां, मग सावळा किती लागली?
ती वळल्यान कोणी
मग मी वळले दहा सावळा दोनशे रुपयाची चिये.
चिये?
मग हे हे बांबू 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 हां, त्या म्हाका सगळं माहिती.
हा म्हणजे हे मानगे मानगे मानगावचे मानगे चिये. आणि मेडी खायना आणलास?
मेरी आणलं रानातसून, तेका जाले अडीच दिवस.
अच्छा, अशी मेहनत अडीच दिवस अशी मेहनत करून ही खोप शेवटी
म्हणजे खोप खोप तयार करूक सात दिवस लागले.
सात दिवस.
मग
आ, थांब थांब थांब, असं क्रॉस नाही.
होय, त्याच्यात पण.
चहा.
हा थोडा. केलं नाही रे. आता घराकडे जाऊन येईल काय?
हे काकी बेल काढायची त्या काकीने.
काय रे, घराकडे जाऊन करून घेऊन येईल काय?
गौरी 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 नको चर गप्पा. म्हणजे आता आपण जरा आपली शेती बघूया. हे बघा, गेल्या वर्षीप्रमाणे आम्ही या कोपऱ्यात तरवा लावलाय. जो खाली उरलेला तरवा होता तोच वर घेऊन आलो आणि इकडे एक कोपरा लावून टाकला. म्हणजे बघू भात मिळालं मिळालं, नाहीतर मग ॲटलिस्ट गवत तरी मिळेल जे आपल्या गुरांना मिळेल. आणि तुम्ही नाचणी पेरली होती त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आपण या कोपऱ्यामध्ये भेंडीची, त्या कोपऱ्यामध्ये भेंडीचं पीक घेतलं होतं. म्हणजे घेतलं म्हणजे लावणी केली होती, पण तसं काही निघालं नाही त्यातून. याच्यामध्ये जी वाचलेली रोपं वगैरे होती ती आम्ही तिकडे ट्रान्सफर केली आणि हा कोपरा आता रिकामी केला. सो इथे पुन्हा नांगरणी होऊन वेगात आपण आवणासाठी म्हणजे नाचणीसाठी किंवा मग भुईमुगासाठी ही जमीन तयार करणार आहोत. आणि हे जसं पहिलं होतं तसंच वाली आणि चिपूटची वगैरे अळी आहेत थोडीफार. आपण इथे नाचणी पेरली होती, म्हणजे आवनाचे हे दोन कोपरे असत. तर तुम्ही बघू शकता एवढ्यात व्यवस्थित आव्हान योग हवा होता, पण काय इला नाही ता. हे हे जे तुमका दिसतात वेली, हे कणगे असत. हे बघा, कणगे म्हणजे थोडक्यात हे असं कंदमूळ असतं. हे बघा, हे जिवंत असत. सो हे कणगे असत. आणि हे बघा, हे आवनाचे कोपरे आपण माग धरलं होतं. हे माग, त्या मागात पाणी साठण बघा तरी बऱ्यापैकी असा, पण ज्या प्रमाणात आव्हान योग होता त्या प्रमाणात इला नाही. आता जर तुम्ही बघशाल तर एकदमच बारीक असा, जगला तर आपला, नाहीतर मग ठीक आहे, पण ॲटलिस्ट आता एवढा तरी मोठा होऊ हवा होता. ह्याच्यात पण एक वालीचा रॉप दिसतो आपल्याला. आणि तिकडची सगळी भाजी आपण हय काय काय ट्रान्सफर केलं. आणि हय पण वालीचा वगैरे रोपा होती ती सगळी मेलेली असत. ही वांग्याची वगैरे थोडेसे दिसतात, बाकी ह्या सगळा पावसान झोडपून टाकल्यान हे का. आणि हडे पण ह्या सगळा पावसान झोडपून टाकल्यान. ह्या कोपऱ्यात तर काय आव्हान दिसणारच नाही, सगळा वाहवान गेलो नाचणं सगळं. सो हे बघा पूर्ण नाचणं वाट लागले, कारण दहा बारा दिवस ज्यावेळी आपण नाचणी पेरली त्यानंतर दहा बारा दिवस पाऊसच होता. सो पाणीच साठून राहिलं, त्यामुळे नाचणी का आली नाही. ही थोडी थोडीशी वरती जी जमीन राहिली त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला नाचणी रुजलेली दिसते, म्हणजे थोडंसं आव्हान मिळेल. इकडे पण वर वर थोडंसं दिसतंय. सो बाकी कुठे काय नाही दिसत आहे. सो अशा प्रकारे आमचं सड्यावर थोडीसं नुकसान.
ऐ काळू चल हट. कुत्रे तिकडे बसून आता जे उरलंय त्याची पण वाट लावायला आलेत. ए उठ, चल पिल्ला उठ. तर पावसामुळे असं थोडक्यात नुकसान झालंय सड्यावर तरी, म्हणजे थोडे नाचणीमधून आपल्याला काहीतरी मिळणार असं वाटत होतं, पण ते नाचणीचं नाही. सो आम्ही प्लॅन चेंज केला आहे, नाचणीच्या बदली आता मग भुईमुगवर फोकस करणार आहोत. आणि भाजीपाल्याचं जे आपलं क कोपरे होते ते पण पावसाने झोडपून काढले, त्यामुळे ते पण कुजून गेले, खराब झाले. सो बघू आपण काहीतरी आता त्याच्यामध्ये चेंज करायचं. भुईमुगाचं पीक जास्त करायचं. भुईमुगाला राखणी जास्त असते, म्हणजे राखावं लागतं, त्यामुळे थोडंसं आम्ही भुईमुग यावर्षी कमी करणार होतो आणि नाचणी जास्त करणार होतो. पण ठीक आहे, जे वरच्या मनात आहे ते होणारच आहे, आपण त्याला काहीच करू शकत नाही. सो असा छोटासा व्हिडिओ होता. आपण याच्यामध्ये bramhan bhojan, त्यानंतर खूप बघितली, त्यानंतर आपली sadyavarchi sheti बघितली आणि थोडीशी एन्जॉयमेंट केली. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. जिथे कुठे असाल तिथे कोरोनापासून सांभाळून राहा आणि पाहत राहा Mukkam post Konkan. Bye bye Akshay, bye bye कर.
माझ्या पप्प्याची तब्येत बरी नाही.
नेल्या ना मी भाऊन सगळ्या
आणि बाबासून झाडा निघाला. हो, आणि सगळ्याच निघाला.
नेल्या ना सकाळी.
तू सांगा मग.
हो, ते काय सांगितलं ना, सोडू नको, ते यानं सोडल्यान मूर्खाचो बाजार.
भाऊन नेल्या मी सकाळी बघले नेताना.
अरे ये ये ये
हप्ता मुत्ता रवंत करता,
मग काय त्याका आजार नाही.
पण नरम आहे एकदम त्या.
अरे ये मारा. गवात घाल दोन दिवस काय एक होता.
गवात पण खाता, पण नरम आहे.
ये. अरे.